जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज महाराष्ट्र राज्याचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि त्यानिमित्तानं पुन्हा एकदा एका भ्रष्टाच्या जागी दुसरा भ्रष्ट नेऊन बसवणे ही आता राजकारणातली मानसिकता झालेली आहे, सवय झालेली आहे किंवा परिणितीसुद्धा झालेली आहे. मित्र हो, ज्या नाशिक जिल्ह्यामध्ये पूर्वीचे चार मंत्री आहेत, त्यामध्ये दादा भुसे शिंदे गटाचे, तर दादा गटाचे नरहरी झिरवळ, माणिकराव कोकाटे हेही दादा गटाचे आणि आता दादा गटाचेच पुन्हा एकदा माननीय छगन भुजबळ साहेब यांना मंत्रिपदाची लॉटरी. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जो माणूस तुरुंगामध्ये जाऊन आला, ज्याच्यावर याच मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांनी भ्रष्टाचाराचे अनंत आरोप केले, त्यांना तुरुंगामध्ये डांबलं आणि आज पुन्हा एकदा त्यांनाच आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेणं हे काय समजायचं? अगोदर तर खूप म्हणत होते चारसो पार, भ्रष्टाचार तडीपार, आणि भ्रष्टाचाऱ्यांनाच जर तुम्ही आपल्या मांडीला मांडी लावून घेत असाल तर या राज्यामध्ये नीती नियत काही शिल्लक आहे का? की मुद्दाम मराठा द्वेष म्हणून हा फडणवीसांनी गेम केला आहे? किंवा जर हे मंत्रिपद माननीय मंत्री धनंजय मुंडे यांचे गेल्यामुळं अजितदादांच्या गटातला असेल तर अजितदादाकडं दुसरा ओबीसी चेहरा किंवा दुसरे मराठा आमदार कुणी नव्हते का? यामध्ये परभणी असेल, हिंगोली असेल, पर नांदेड असेल किंवा आणखी असे महाराष्ट्रामध्ये असंख्य जिल्हे आहेत, त्यांना एकही मंत्रिपद मिळालं नाही आणि येथे नाशिक जिल्ह्यामध्ये एकाच वेळी चार चार मंत्रिपदं दिली जातात. याचा अर्थ काय काढायचा? तर शे मराठ्यांना संपण्याची कूटनीती आहे का? आम्हाला वाटलं होतं अजितदादा पवार हे एक स्पष्ट वक्ते आहेत आणि ते अशा गुंड लोकांना किंवा भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालणार नाहीत, पण आता त्यांनीसुद्धा पुन्हा एकदा एका भ्रष्टाच्या जागी दुसरा भ्रष्ट बसवणे हीच जर नीती वापरायची असेल तर याची किंमत ही येत्या काळात अजितदादा पवार यांना चुकवावीच लागेल, हे मात्र तेवढंच खरं. कारण अजितदादा पवारांनी नाईलाजाने का होईना बऱ्याच दिवसानंतर संतोष अण्णा देशमुखाच्या निर्घृण हत्येनंतर बराच काळ लोटल्यावर माननीय माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला आणि आता त्याच जागी त्याच जागी एका भ्रष्टाच्या जागी दुसरा भ्रष्ट, ज्यांना की यापूर्वीही जे मुंडे धनंजय मुंडेकड अन्न व नागरी हे खात खातं होतं, त्या खात्याचा दांडगा अनुभव असणारे आणि दांडगा भ्रष्टाचार करणारे माननीय नेते छगनजी भुजबळ यांना पुन्हा एकदा मंत्री करून त्याच खात्याची जबाबदारी सोपवली जाणार का? कदाचित असं होऊही शकतं. पण त्याच वेळी मराठ्यांवर किंवा मराठा द्वेषी म्हणून ज्याची ख्याती आहे, आता मराठ्यांचे फडणवीस सरकार गॅजेट लागू करणार का? मराठ्यांची अधिसूचना जारी करणार का? मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली निघणार का? जर असे मराठा द्वेषीच जर मंत्रिमंडळात असतील तर कितीही एकत्र आले तरी मराठ्यांना न्याय मिळणार नाही. आणि हेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करायचं आहे. आणि त्यांनीही दिलेली चॉकलेट ही केवळ आपल्या खुर्चीला जे सत्ता पिपासू मुख्यमंत्री आहेत, खुर्चीला चिकटलेले, ज्यांना प्रकाश झोतात आणण्याचं काम माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं, त्यांच्या बळावर फडणवीसांचं राजकारण चाललं, त्यांनाच आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दरकिनार करत आहेत, शिंदेंना दूर लोटत आहेत व त्याची अवाजवी ताकद ही बहात्तर हजार कोटी घोटाळा करणाऱ्या अजित पवार गट व अजित पवार, सुनील तटकरे आणि मंत्री छगन भुजबळ यांना देत आहे. यातून भुजबळ ज्याप्रमाणे मराठीद्वेषी आहेत त्याच्यापेक्षा कैक पटीनं देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री हे मराठा द्वेषी असल्याचं सिद्ध होतं. यावेळी महाराष्ट्रामध्ये तुमच्याकडं एवढं सुनामीचं बहुमत असताना जवळजवळ दोनशे बत्तीस सदतीस आमदार तुमच्याकडे असताना तुम्हाला असे भ्रष्ट मंत्रीच का करावे वाटतात? त्यांच्याशिवाय तुमचं धकत नाही का? ह्याही गोष्टी मनात विचार करायला भाग पाडतात. आणि ज्यावेळेस काही समाजसेवक या राज्याच्या या जनतेच्या हितासाठी झगडतात, त्यांनी यापुढे झगडणं बंद करावं का? हा निर्देश आहे का? हा तुमचा इशारा आहे का की तुम्ही कितीही बोंबला, तुम्ही कितीही कुटाणे करा, आम्हाला जे करायचं आहे तेच आम्ही करणार आणि भ्रष्टच राजकारणी आम्ही पुन्हा एकदा प्रकाश झोतात आणणार आणि जन सामान्य जनतेला न्याय मात्र कदापि मिळणार नाही.
या फडणवीस सरकारमध्ये असणारे जवळजवळ सत्तर टक्के मंत्री हे भ्रष्ट आहेत. त्या ठिकाणी स्वच्छ प्रतिमेचे निष्कलंक असे मंत्री घेता येत नाहीत का? त्यांची वर्णी लावायला फडणवीस का कचरत आहेत? आणि पुन्हा पुन्हा जातीयवादाला खतपाणी घालणारे किंवा विशिष्ट जातीचा द्वेष करणारे हेच पुन्हा पुन्हा मंत्री म्हणून काय येतात? आणि मुख्य मुद्दा जर विचार करत असेल तर मराठा आरक्षणाची चळवळ दाबण्यासाठी व मनोज जरांगे पाटलांचं खच्चीकरण करण्यासाठी म्हणून रचलेला हा कुटील डाव अजित पवार आणि फडणवीस यांनी मिळून घेतलेला आहे. यांना शिंदेसाहेबाची मंजुरी नाही, पण नाविलाजास्तव शपथविधीमध्ये एकनाथ शिंदेसुद्धा दिसले. पण त्याचवेळी एकनाथ शिंदेचं महत्त्व कमी करण्यासाठी म्हणून केलेला हा डाव आहे. जी मंत्रिपदं अजूनही रायगडचा असेल आणि दुसरं एक त्याचा संभ्रम आहे ते मिटलं नाही तरीसुद्धा नव्यानं मंत्रिमंडळ विस्तार करून छगन भुजबळांची मंत्रिमंडळात वर्णी लावणं हे फडणवीसांचं एक नवा मराठ्याच्या पाठीत खुपसण्याचा खंजीर आहे. पण याची किंमत अजितदादा पवार यांना चुकवावी लागेल हेही तेवढंच खरं. मित्रांनो, पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.